काळा चणा पालक मसाला रेसिपी मी बनवलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. छान रेसिपी आहे, आवडेल तुम्हाला. नमस्कार मंडळी, आज आपण चणा पालक मसाल्याची रेसिपी पाहूया. हे काळे चणे जे येतात ते मी उकडून घेतलेले आहेत, दोन शिटी करून उकडून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये जो पाणी घातलेला आहे तोही पाणी घ्यायचा आहे, वापरायचा आहे. आणि थोडासा एक जोडी पालक घेतलेला आहे, चणा पालक मसाला बनवायचा आहे म्हणून पालक घेतलेला आहे. एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे, तीन चमचे दही घेतलेली आहे, अर्धा चमचा मलई किंवा फ्रेश क्रीम आवडत असेल तर घालू शकता, नाहीतर स्किप पण करू शकता. आलं लसणाची पेस्ट बारीक एक चमचा, कोथिंबीर, मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, जिरं, कसुरी मसाल्यामध्ये कसुरी मेथी, जिरे पूड, धनेपूड, मीठ, हळद आणि लाल तिखट, बेसिक मसाले आहेत. आणि आपल्याला लागणार आहे तेल. चला आता आपण पहिलं पालक आहे ना तो थोडासा उकडून आणि मिक्सरला दही घालून वाटून घेऊ. पॅनमध्ये मी पाणी घालून घेतले, पाण्याला उकळी आलेली आहे. आता हा पालक ह्यामध्ये घालून घ्यायचा आणि थोडंसंच नरम करायचा आणि काढून घ्यायचा. थोडासा एक तीन चार मिनिटं. आणि पालक मध्ये खारटपणा असतो म्हणून त्यामध्ये काही मीठ मीठ वगैरे नाही घालायचं. थोडासा असा नरम झाला की काढून घ्यायचं. बस आता ह्या स्टेजला काढून मिक्सरमध्ये मी हा घालून दही घालून वाटून घेते. फक्त दही घालायचे वाटायला. पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, तर तेलावर आपल्याला घालून घ्यायचे जिरं. तेल थोडंसं गरम झालं की घालून घ्यायचे जिरं. आता कांदा घालून घ्यायचा, बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तोही दाबायला विसरू नका. आता कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा. आता कांद्यावर हिरवी मिरची आणि आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची, परतून घ्यायचं व्यवस्थित. थोडासा कांदा शिजून झाला की मग मसाले घालून घ्यायचे. आता कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता हे सगळे मसाले आणि मीठ वगैरे एकत्रच घालून घ्यायचं. सगळे बेसिक मसाले आणि त्यामध्ये मसाला करपू नये म्हणून चणा उकडलेला आहे त्याचाच पाणी घालून घ्यायचा थोडासा आणि मिक्स करून घ्यायचं.
आता यामध्ये पालकची आणि प्युरी म्हणजे जी दही घालून आपण मिक्सरला फिरवून घेतलं ती पालकची प्युरी घालून घ्यायची आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची. खूप छान ही रेसिपी आहे, आवडेल तुम्हाला. आणि मीठ कमी घालायचं कारण पालक थोडासा खारट असतो म्हणून मीठ कमी घालायचं. आता आपण हे शिजवून घेऊया. बघा मस्त पालक शिजलेला आहे बघा, मस्त तेल पण सेपरेट झालेलं आहे छान असं, आणि रंग पण किती सुरेख आलेला आहे बघा, हिरवा हिरवा. आता ह्यामध्ये आपल्याला हे चणे पाण्यासहित घालून घ्यायचे, उकडलेल्या पाण्यासहित, आणि आपल्याला हे झाकण लावून पुन्हा शिजवून घ्यायचे मस्त तेल सुटेपर्यंत. बघा मंडळी मस्त उकळी आलेली आहे बघा, आणि बघा तेल पण असं वर थोडं सेपरेट झालेलं आहे बघा छान असं. आणि छान असा हा आपला चणा पालक मसाला आपला तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला काय घालायचं तर फ्रेश क्रीम घालायचंय. फ्रेश क्रीम घालायच्या आधी आपल्याला गॅसची आच बंद करायची, म्हणजे गॅस बंद करून घ्यायचा, मग घालायचे. थोडीशी ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घालायचा. वरून घालायचे कोथिंबीर. चणा पालक मसाला आपला तयार झालेला आहे बघा किती छान झालेला आहे. वरून थोडस अजून मी फ्रेश क्रीम घातली. आता हा आपण बाउलमध्ये काढून घेऊया. मंडळी चणा पालक मसाला आपला तयार झालेला आहे. खूप छान रेसिपी आहे. भातासोबत, नान सोबत, रोटीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत तुम्ही सर्व करू शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.